नमस्कार मित्रांनो, आपण आजच्या भागात पाहणार आहोत की सायली हॉस्पिटलमधून घरी परतते, ज्यामुळे मधुभाऊंना कळते की सायली हॉस्पिटलमध्ये गेली होती. यावर मधुभाऊ खूप रागावतात आणि विचारतात की पूर्णाईला भेटण्याची काय गरज होती. सायली म्हणते की पूर्णाईची तब्येत ठीक नव्हती म्हणून ती तिला भेटायला गेली. कुसुम कथेत भर घालते, असे म्हणते की जेव्हा पूर्णाईला रुग्णालयात दाखल करण्यात आले तेव्हा तिचा रक्तदाब जास्त होता आणि तिने अर्जुनकडून प्रियाशी लग्न करण्याचे वचन घेतले होते. अर्जुने प्रियाशी लग्न करण्यास सहमती दर्शवली आहे हे पाहून मधुभाऊंना धक्का बसतो. हे ऐकून सायली आश्चर्यचकित होते आणि मधुभाऊंना विचारते की हे कसे शक्य आहे. कुसुम मधुभाऊंना समजावून सांगते की अर्जुन या लग्नासाठी तयार नव्हता, पण सायली त्यांना सांगते की पूर्णाईचे वचन पूर्ण करावे लागेल. मधुभाऊ सायलीला विचारतो की ती अर्जुनवर प्रेम करते का, आणि जेव्हा ती हो म्हणते तेव्हा मधुभाऊला समजत नाही की ती त्याला प्रियाशी लग्न का करू देत आहे. मित्रांनो, तुम्हाला देखील असे वाटते का की सायली आणि अर्जुनचे लग्न व्हावे? रेड हार्ट टाईप करा व त्याचबरोबर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व बेल आयकॉन ऑल वर सेट करा. दरम्यान कुसुम पुन्हा म्हणते की सायलीने अर्जुनला स्वीकारले आहे, म्हणून आता मधुभाऊंनी या लग्नात हस्तक्षेप करू नये. मधुभाऊ आता सायलीच्या भविष्याबद्दल चिंतेत आहेत आणि त्यांना वाटते की जर हे लग्न झाले तर सायलीवर नेहमीच लग्नाची जबाबदारी राहील. एक ब्रेक लागेल. च्यासाठी तो आता अर्जुनला सोडणार नाही असे ठरवतो. दरम्यान प्रिया अर्जुनला फोन करते आणि त्याला सांगते की तिने गोरेबाईंना या लग्नाची बातमी पसरवण्यास सांगितले आहे. गोरेबाईंना पैशाचे आमिष दाखवून प्रिया अर्जुन आणि सायलीमधील परिस्थिती तिच्या बाजूने वळवण्याचा प्रयत्न करते. गोरेबाई प्रियाशी सहमत आहे आणि ऑफिसमध्ये ही बातमी पसरवण्यास सहमत आहे. जेव्हा अर्जुनला चैतन्यकडून कळते की प्रियाने ही बातमी सर्वत्र पसरवली आहे, तेव्हा तो काळजीत पडतो. चैतन्य अर्जुनला सल्ला देतो की त्यांना या परिस्थितीवर उपाय शोधावा लागेल. अर्जुनला वाटतं की प्रियाने बातमी पसरवली की नाही, पण पूर्णाई तिचा शब्द मानत नाही तोपर्यंत ते काहीही करू शकत नाहीत. चैतन्य त्याला आश्वासन देतो की सायली परिस्थिती हाताळण्यास मदत करू शकते. अशा प्रकारे सायलीची भूमिका आणखी महत्त्वाची बनते, कारण ती या गुंतागुंतीच्या परिस्थितीत एक संभाव्य उपाय बनू शकते. अर्जुनला वाटते की सायली हे लग्न थांबवू शकणार नाही, परंतु चैतन्य त्याला समजावून सांगतो की स्वतःसाठी पत्नी असणे आवश्यक आहे. स्वतः.
पतीसाठी दुसऱ्याशी लग्न करणे खूप कठीण आहे. चैतन्य सायलीला फोन करतो आणि तिला सांगतो की अर्जुन या परिस्थितीत अडकला आहे. सायली ठरवते की ती तयार होऊन मंदिरात येईल. अर्जुन मंदिरात पोहोचल्यावर तो प्रथम गुरुजींना भेटतो आणि त्यांना सांगतो की त्याला त्याच्या घरी लग्नाचे आमंत्रण मिळाले आहे. अर्जुन गुरुजींना सांगतो की त्याला सांगावे लागेल की तो आधीच विवाहित आहे आणि लग्न करण्यासाठी येथे आला आहे. गुरुजी म्हणाले की जर अर्जुन पैसे देत असेल तर तो ते स्वीकारण्यास तयार आहे. अर्जुन पैसे देतो आणि गुरुजी सायली आणि अर्जुनचे लग्न सोहळा करतात. लग्नाच्या सर्व विधी पूर्ण झाल्यानंतर सायली आणि अर्जुन पुन्हा एकदा लग्नाच्या बंधनात अडकतात. अशा प्रकारे सायली आणि अर्जुनचे नाते एका नवीन सुरुवातीकडे जाते आणि त्यांचे लग्न पुन्हा एकदा इतिहासाची पुनरावृत्ती बनते. मधुभाऊ आता सायलीच्या समर्थनार्थ उभे राहतात आणि प्रिया आणि अर्जुनचे लग्न थांबवण्याचा प्रयत्न करतात. आम्ही करतो. तो अन्नपूर्णाला सांगतो की ती इतक्या खालच्या पातळीवर जाईल यावर त्याचा विश्वास नव्हता. अन्नपूर्णा उत्तर देते की तिच्या बोलण्याने तिला काहीही फरक पडणार नाही आणि हे सर्व चुकीचे आहे. मधुभाऊ स्पष्ट करतात की सायलीने काहीही चुकीचे केलेले नाही आणि ती नेहमीच योग्य मार्गावर होती. तो असेही सांगतो की अर्जुनने सायलीशी मंदिरात लग्न केले आहे आणि आता प्रियाशी लग्न करणे चुकीचे ठरेल. हे ऐकून सर्वांना धक्का बसतो आणि ते अर्जुनला घेरतात. कल्पना अर्जुनला विचारते की त्याने पुन्हा त्यांचा विश्वासघात केला आहे का? अर्जुन त्याच्या आईला पटवून देण्याचा प्रयत्न करतो की सायलीने त्याला जबरदस्तीने लग्नासाठी बोलावले. प्रियाचे वडील रविराज परिस्थितीवर रागावतात आणि म्हणतात की त्यांनी आधीच इशारा दिला होता की त्यांच्या मुलीच्या लग्नात कोणताही व्यत्यय येऊ नये. तो असेही म्हणतो की जर काही समस्या उद्भवली तर त्याला ती सोडवावी लागेल. प्रतिमा हे सर्व लक्षात घेते आणि सर्वांना समजावून सांगण्याचा प्रयत्न करते की त्यांना परिस्थिती सोडवावी लागेल. प्रतिमा आणि इतर लोक परिस्थिती समजून घेण्याचा प्रयत्न करतात, परंतु प्रिया अर्जुनशी लग्न करेल यावर ठाम राहते. ती त्यासाठी तयार आहे. यावर मधुभाऊ सायली आणि अर्जुनच्या लग्नाचे फोटो दाखवतात, ज्यावरून सर्वांना सत्य कळते. हे फोटो पाहून अन्नपूर्णा आश्चर्यचकित होते आणि मधुभाऊंना धमकी देते की जर त्यांनी त्यांच्या मुलाचे लग्न प्रियाशी लावण्याचा प्रयत्न केला तर ती कायदेशीर कारवाई करेल. मधुभाऊंनी ठरवले आहे की ते सायलीच्या पाठीशी उभे राहतील आणि कोणत्याही परिस्थितीत गप्प बसणार नाहीत. दरम्यान गुरुजी देखील या प्रकरणात सामील होतात आणि अर्जुन आणि सायलीचे लग्न त्यांनीच ठरवल्याचे उघड करतात.
तो स्पष्ट करतो की तो आता हे लग्न रद्द करू शकत नाही. फोटो सार्वजनिक होताच परिस्थिती अधिक स्पष्ट होते. सर्वांना समजते की सायली आणि अर्जुन आधीच विवाहित आहेत आणि आता ते थांबवणे अशक्य आहे. अशा प्रकारे सायली आणि अर्जुनने पुन्हा एकदा विजय मिळवला आहे आणि हे स्पष्ट होते की त्यांचे नाते आता कोणत्याही आव्हानापेक्षा अधिक मजबूत आहे. मित्रांनो, पुढील भागात खूपच अनोखे वळण आहे. ते पाहण्यासाठी आमच्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा व बेल आयकॉन ऑल वर सेट करा आणि आम्हाला एक सुंदर लाईक देखील द्या. धन्यवाद.